नमस्कार, Sushma healthy wealthy recipes and सॅलडमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि आज जी आपण आहे ती मेक्सिकन रेसिपी बनवतो आहे, व्हेज टाकोज बनवतो आहे किंवा टाकोज मेक्सिकाना बनवतो आहे. तर खूप छान अशी रेसिपी आहे, सगळ्यांनाच आवडणारी रेसिपी आहे, सगळ्यांना हवी हवी वाटणारी रेसिपी आहे. तर आपण आपल्या आता रेसिपीला सुरुवात करूया. तिथे आपण व्हेजिटेबल टोकोजसाठी सगळ्यात आधी जे आहे ते कोटिंग बनवतो आहे. तर त्यासाठी जे आहे 1 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आणि 1 कप त्याच कपाने आपण मैदा घेतलेला. नंतर चवीपुरतं आपण मीठ टाकतोय, म्हणजे साधारण अर्धा चम्मच जे आहे ते मीठ घातलेलं आणि 1 चम्मच जे आहे ते बेकिंग पावडर टाकतोय आपण. आणि याच्यामध्ये 3 चम्मच जे आहे ते आपण बटर घातलं आहे, तुम्ही तेल पण टाकू शकता. आणि हे आता आपण चांगलं मिक्स करून घेऊ. आणि आता हे चांगलं मिक्स झालं आपलं की आपल्याला हे पाण्याने भिजवून घ्यायचं आहे आणि याचा एक डो तयार करायचा आहे आपल्याला. पाणी जे आहे ते आपल्याला थोडं थोडं टाकायचं आहे, थोडं थोडं पाणी टाकून मिक्स करत जायचं. इथे आपला डो जो आहे तो रेडी आहे आणि या डोला जे आहे ते आपल्याला अर्धा तास जे आहे ते रेस्ट करायला ठेवून द्यायचं, त्याच्यावरती झाकण ठेवून द्यायचं. आपण अर्धा तास याला मुरू द्यायचं. त्याच्यामध्ये आपण जे आहे आता स्टफिंग तयार करतोय. तर इथे मी तेल घेतलं आहे, साधारण 3 चमचे जे आहे ते छोटे ते तेल आहे. तर तेलाला अगदी थोडं गरम होऊ देऊ आपण. आपण याच्यामध्ये किसलेला जो आहे तो लसूण टाकलेला आहे. तर आपल्याला याला जास्त शिजवायचं नाही आहे, जस्ट थोडंसं याच्यामध्ये फिरवून घ्यायचं आहे. आणि त्याच्यामध्ये आपण आता हा 2 जे आहे ते फाईन चॉप केलेले कांदे आहेत ते घालतो आहे. त्याला पण आपल्याला खूप शिजू द्यायचं नाही आहे, जस्ट ते त्याला सॉफ्ट होऊ द्यायचं आहे. ते बारीक चिरलेल्या सिमला मिरची आहे, त्याच्यामध्ये हे चिली फ्लेक्स टाकायचं आहे आपल्याला. नंतर चवीपुरतं आपण मीठ घालतोय. नंतर हा बॉईल केलेला मका आहे तो आपण टाकतोय. थोडंसं मीठ घालून बॉईल केलं होतं, अगदी थोडं.
नंतर बॉईल करून स्मॅश केलेले आपण हे आलू टाकतो आहे त्याच्यामध्ये आणि हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं. आणि सगळ्यात शेवटी जे आहे ते आपण आता कोथिंबीर टाकूया. तुम्ही याच्यामध्ये पनीरचे क्यूब्स पण टाकू शकता किंवा पिवळी सिमला किंवा लाल सिमला पण तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता. आणि इथे आपलं स्टफिंग पण रेडी आहे. आता गॅस बंद करून द्यायचा आणि ते थोडंसं आपण तोपर्यंत आपले टोकोज तयार करायला घेऊ. आपल्या कणकेला जे आहे ते अर्धा तास झालेला आहे आणि आपल्याला काय करायचं आहे ना, इक्वल साईजचे जे आहे ते असे गोळे करून घ्यायचे आहे आणि याच्या सगळ्या पोळ्या लाटवायच्या आहे. आपले इक्वल जे आहे ते आपण गोळे करून घेतले आहे आणि आता याच्या आपल्याला पोळ्या लाटवायच्या आहे. तर आपण सगळ्याच पोळ्या ज्या आहेत ते लाटून घेऊया. पोळ्या आपल्याला खूप पातळ पण नको आणि खूप जाड्या पण नको, मीडियम थिकनेसच्या आपल्याला पोळ्या लाटून घ्यायच्या आहे. तर या अशा या मीडियम थिकनेसची जी आहे ती आपल्याला पोळ्या लाटून घ्यायच्या आहे. इथे आपल्या सगळ्या पोळ्या ज्या आहेत त्या लाटून झालेल्या आहे. इथे जे आहे ते आपल्याला आता सगळ्या पोळ्या ज्या आहेत त्या शेकून घ्यायच्या आहेत. तर मी इथे तवा ठेवला आहे आणि तव्याला थोडं गरम होऊ दिलं आणि नंतर तवा जो आहे आपला तो स्लिमवर करून टाकायचा. आपल्याला ह्या पूर्ण शिजवायच्या नाही आहे, जस्ट दोन्ही बाजूनी आपल्याला थोड्याशा हाफ जे आहे ते शिजवून घ्यायचे आहे. आता मी परत या बाजूला, आपण एकदा केलं होतं या बाजूने, पण परत मी या बाजूला ते टाकलेलं आहे. आता अशा आपण आपल्या ह्या सगळ्या पोळ्या ज्या आहेत ते शेकून घेऊ. इथे आपल्या संपूर्ण पोळ्या ज्या आहेत ते भाजून झालेले आहे. आता आपण याची नेक्स्ट प्रोसिजर करूया. आता आपल्याला आपल्या टाकोजला जे आहे लावायसाठी स्प्रेड करायला एक सॉस बनवायचा आहे. तर त्याच्यासाठी मी एक मोठा चम्मच जो आहे तो भरून टोमॅटो सॉस घेतला आणि त्याच चमच्याने पाऊण चमचा जे आहे तो आपण मेयोनीज घेऊ. तर मी याच्यामध्ये मेयोनीज टाकते अंदाजाने, म्हणजे पाऊण चमचा साधारण मी त्याच्यामध्ये टाकते. आणि एक चमचा जे आहे ते मी गरम मसाला टाकते आणि याला आपण आता चांगलं मिक्स करून घेऊ. या पोळीवर जे आहे तो आपला सॉस आपण सगळीकडे स्प्रेड करून देऊ आणि आपला गॅस जो आहे तो एकदम स्लिमवर आपल्याला ठेवायचा आहे. आणि या पोळीच्या हाफ पोर्शनमध्ये जे आहे ते आपण हा मोझरेला चीज आहे शेडेड तो टाकतोय. हाफ पोर्शनमध्ये फक्त टाकायचा आपण.
आणि या अर्ध्याच बाजूवर जे आहे ते आपण वरून पण मोझरेला चीज जो आहे तो टाकलेला आहे. आणि आता आपल्याला काय करायचं आहे ना, जो अर्धा पोर्शन आहे ना तो आपला अर्धा पोर्शन जो आहे तो या भागावरती आपल्याला फोल्ड करून द्यायचा आहे. आणि दोन्ही बाजूनी आपल्याला छान असं थोडंसं ते मोझरेला चीज जे आहे ते थोडं मेल्ट होईपर्यंत आपल्याला ते शेकून घ्यायचे आहे पोळी दोन्ही बाजूनी, वरून आणि खालून. आपण आता ही एक याची बाजू जी आहे ती पलटी करून घेऊ. थोडंसं हलक्या हाताने प्रेस करून घ्यायचं आणि बाहेर जर निघत असेल काही तर ते थोडंसं असं आतमध्ये दाबून द्यायचं. तर इथे आपला जो आहे तुम्ही पाहू शकता व्हेजिटेबल टाकोज जे आहे तो रेडी आहे. तर आपण बाकीचे पण आपले असे हे बनवून घेऊया. तर असे आपले हे गरमागरम व्हेज टाकोज जे आहे ते रेडी आहे. यामी आणि चीजी जे आहे ते आपले टाकोज झालेले आहे. आणि त्याच्यामध्ये जे व्हेजीसचं व्हेरिएशन जे आहे आणि त्याचं जे कलरचं वेगवेगळ्या व्हेरिएशन आहे ते खूप छान दिसतं आहे आणि खूप टेस्टी अशी ही रेसिपी झालेली आहे. सगळ्यांना आवडेल ही रेसिपी, तुम्ही नक्की ट्राय करा. आणि तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.